सभापती महोदय आज आपल्या या सभागृहाचे विरोधी पक्ष नेते आणि माझे सहकारी अंबारस दानवे आपल्या कारकिर्दीची पहिली या सभागृहातली टर्म पूर्ण करतात मी निवृत्त आहेत बोलत नाही ते पूर्ण करतात पूर्ण करताना अंबारस तुम्ही जरा जोरात मी पुन्हा येईन बोला कारण त्याला एक महत्व आहे आणि आहे त्याच पक्षातनं मला अंबादासजींचं कौतुक ऐकायला फार बरं वाटलं कारण काही जण असे आहेत की आज कौतुक करत जरी असले तरी जेव्हा मी अंबादासना उमेदवारी दिली तेव्हा जरा त्यांचे चेहरे वेगळे होते आज आत्ता मुख्यमंत्री इथे नाही आहेत नाही मी अत्यंत मोकळेपणाने जाहीरपणाने मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतोय आणि प्रांजळपणाने कबूल करतो की तुम्ही तुमच्या भाजपच्या किंवा संघाच्या मुशीत तयार झालेला एक चांगला कार्यकर्ता मला दिलात किंवा मी घेतला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतोय आता हे धन्यवाद जसे मी त्यांना देतोय तसे ते मला धन्यवाद देऊ शकतील की नाही कारण माझ्याकडनं जे त्यांनी घेतले त्यांना आज ता, सकाळी त्यांना आज सकाळी अंबादासजीने आंदोलन केलं ती भेटवस्तू द्यायची आहे तो भाग वेगळा पण अंबादास मला तुमचा खरंच अभिमान आहे आणि शिवसेना प्रमुखांना सुद्धा अभिमान तर वाटत असेल पण हळहळ सुद्धा वाटत असेल की अरे याची एक पहिली टर्म ही पूर्ण होते साहजिकच आहे आपण किती शिकलो त्यापेक्षा काय शिकलो आणि त्याचा उपयोग हा जनमानसासाठी काय करून देतो आहोत हा एक प्रश्न आहे पद येतात आणि पद जातात पण शेवटी जनतेच्या मनामध्ये आपली प्रतिमा काय म्हणून राहते हे आपल्या आयुष्याचं फलित असतं अनेक जण धडपडत असतात की मला पद मिळालं पाहिजे माझं पद टिकलं पाहिजे पद टिकवण्यासाठी म्हणजे आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत पण भरलेल्या ताटाशी प्रताळणा पण केली नाहीत ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रताडणा पण केली नाहीत नाही त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे पण आणखीन मिळावं म्हणून आणखी आणि मला आज आठवण येते ती शिवसेना प्रमुखांची कारण त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या त्याच्यात एक गोष्ट मुद्दाम सांगितली की उद्धव मुख्यमंत्री पद हे महत्वाचं असतच पण विरोधी पक्षनेता हे पद तेवढ्याच तोलामोलाचं किंवा काकणभर जास्त जबाबदारीचं असत आणि विरोधी पक्षनेता हा आक्रमक असला पाहिजे पण आक्रस्ताळा असता कामाने आपल्याकडे अनेकदा ती जी एक सीमारेषा असते आक्रमकपणा आणि आक्रस्ताळीपणा ही पुसली जाते आणि आपण जे काय करतोय त्याला आपण आक्रमकपणा म्हणतो जो प्रत्यक्षात आक्रस्ताळपणा असतो या सभागृहामध्ये अनेकदा उल्लेख केला की खूप विचारवंत व्यक्ती ज्यांनी विरोधी पक्षनेतेपद भूषवलेलं आहे आणि त्या परंपरेमध्ये अंबादास तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्हाला आपल्या लोकांनी आठवण करून द्यावी लागत नाही की मी पण होतो तुमचं नाव हे विरोधी पक्षनेता म्हणून कधी कोणाला विचारलं तरी ते पटकन सांगतील की अंबादास दानवी सुद्धा या सभागृहाचे एक उत्तम यशस्वी सभागृह किंवा विरोधी पक्षनेता राहिलेले आहेत आता विरोधी पक्ष नेता मला आज आणखीन एक आठवण येते या सभागृहात त्या असतील किंवा नसतील मृणालताई गोरे त्यांच्यावरती एक मी लेख वाचला होता कारण ती माणसं सगळी वेगळी होती मृणालताई गोरे होत्या विरोधी पक्षनेते होत्या दुसऱ्या दुसरे, दुसरे केशवराव धोंडगे खाली विरोधी पक्ष नेते होते नव्हते कल्पन नाही पण त्यांचं भाषण ऐकायला मी एकदा मुद्दामून सभागृहात खाली गॅलरीत आलो होतो मला आठवत मला असं वाटतं की शरद तापकिरे कदाचित चुकत असेल तर करेक्ट करा शरद तापकिरे नावाच्या एका इस्माचा कारागृहात मृत्यू झाला आणि त्याच्यावरती त्यांनी जे काही भाषण केलं होतं ते सभागृहात मला असं वाटतं की त्याचे कपडे रक्ताळलेले कपडे घेऊनच आले होते आणि संपूर्ण सभागृह स्तब्ध होऊन ऐकत होतं असं थरारून गेलं होतं ही जी काही ताकद असते मृणालताई गोरेंचं जे मी तुम्हाला सांगत होतो मृणालताई गोरेन सुद्धा कधीही पदासाठी दचपणल्या नाहीत नाहीतर त्याही मंत्री होऊ शकल्या असत्या झाले असतील जनता पक्षाच्या काळात किंवा आणखीन काही मोठी पद त्यांना मिळाली असतील पण ते एका विचाराला निष्ठेने कायम राहिल्या परत येतात परत जातात पण पर मी ज्या विचाराला धरून या क्षेत्रात आले तो विचार मी कधी सोडणार नाही ठीक आहे आम्ही सुद्धा त्यांना त्यावेळेला विरोध करत होतो पण विरोधात असलं तरी त्यांच्या निष्ठा या तुम्हाला मानाव्याच लागतील आणि मृणालताईने एक वाक्य त्या बोलल्या होत्या कुठे किंवा त्यांच्या मुलाखतीत ऐकलं होतं त्यांना विचारलं होतं की तुम्ही जेव्हा सभागृहात विषय मांडता तेव्हा संपूर्ण सभागृह हे स्तब्ध होऊन ऐकत असतं आणि एवढंच नाही तर सरकारला सुद्धा त्याच्यावरती निर्णय घ्यावा लागतो हे कसं काय आणि त्यांनी सांगितलं होतं की मी जे काही विषय मांडते ते नुसतं वृत्तपत्रात वाचून विषय मांडत नाही तर एखादी माहिती मला कळल्यानंतर मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाते त्या तिथल्या लोकांकडनं समजून घेते पूर्ण अभ्यास करते आणि मग सभागृहात तो मी विषय मांडते म्हणून त्या विषयाला तेवढी धार येते मला वाटतं की अंबरस तुम्ही सुद्धा नाही म्हटलं तरी त्याच एका अं तत्वाने जिथे जिथे कुठे अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं तिकडे स्वतः जातं अनेकदा मला कधी त्यांचा फोन होतो की मी इकडे अमुक अमुक ठिकाणी बसलोय इकडे ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी बसलेलो आहे ह्या इकडे असा गुन्हा घडलेला आहे अमुक ह्याची हत्या झाली त्यांच्या घरी मी बसलोय आणि त्यांच्या कुटुंबियांची माझं ते बोलणं करून देत आहेत बरे तर मी गेलो होतो तेव्हा शेतीच्या बांधावरती उतरलो आणि निवडणुकीचा काळ होता विधान विधानसभेची निवडणूक लागली होती आता जे काय सांगितलं की सरकार उत्तम काम करत असताना विरोधी पक्षाला काम नसतं पण बऱ्याचदा असंही असतं की विरोधी पक्ष नेत्यांना हाही प्रश्न पडतो की बोलून काय उपयोगच होत नाही तर सरकारकडे बोलायचं तरी काय असं तो भाग नाहीये पण एक योजना जाहीर झाली होती लाडकी बहीण आणि मी शेतीच्या बांधावरती उतरलो अंबरसना म्हटलं छत्रपती संभाजीनगर मध्ये आपला कार्यक्रम होता अंबरस आणि मी त्यांना सांगले की अंबरस कुठे शेतकऱ्यांना जरा शेतमजुरांना भेटता येईल का मी गेलो तिकडे उतरल्यानंतर शेतकरी आले शेतकरी म्हणाले दादा तुम्ही खूप चांगलं केलं वगैरे वगैरे सगळं झालं आणि माझं लक्ष गेलं बाजूला शेतमजूर महिला काम करत होत्या मी त्यांना विचारलं की त्या पण मी गेल्यानंतर उभ्या राहिल्या मला नमस्कार वगैरे केला म्हंटल काय ताई आता तरी खुशात ना तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एवढे एवढे पैसे मिळतील तर तिने बाजूला बघितलं बाजूला तिचं छोट मूल होतं मला कसं काय म्हणे याची शाळा ऍडमिशन नाही होत काय पैसे पूर्णात अंबरसकडे मी बघितलं अंबरस म्हणाले उद्धवजी तुम्ही जबाबदारी माझ्यावर सोपवा याची जबाबदारी मी घेतो आणि जवळपास किती पंधरा एक दिवसात ना अंबरस अंबारासजीने फोन केला ती जी माहुली होती तिचं बोलणं करून दिलं त्या मुलाची शिक्षणाची सगळी सोय सह अंबरसनी केली आणि एवढंच नाही तर मी त्याच्यानंतर जेव्हा संभाजीनगरला गेलो तेव्हा ती आई तिच्या मुलासह व्यवस्थित कपडे करून मला धन्यवाद द्यायला आली होती म्हणजे थोडक्यात काय की आपण बोलत खूप असतो पण बोलल्यानंतर कृतीमध्ये ते उतरावं हो लागतं आता गेल्या आठवड्यामध्ये अंबरस घरी आले होते त्यांना म्हटलं की अंबरस आता तुमची मुदत संपते आणि मी तर आता तरी काय तुम्हाला देऊ शकत नाही मग काय करणार ते म्हणाले दिलं तेवढं खूप आहे आणि मी काय घेण्यासाठी आलोच नाही पण ही व्यक्ती अशी मला अगदी उघडपणाने सांगावं लागेल की कधीही कोणतेही पद मागायला आणि पद टिकवण्यासाठी धडपड करायला माझ्यास माझ्याकडे आले नाही असा हा शिवसैनिक आहे असा शिवसैनिक आहे आणि असा हा शिवसैनिक आज त्याची या सभागृहातली पहिली कारकीर्द पूर्ण करतो यशस्वीपणाने पूर्ण करतो आहे आणि मला खात्री आहे आपण कशासाठी नुसतं पदासाठी काम करत असेल तर मग पावसाळा आहेच उद्या कोणी कुठे कशा मारू शकतं पण आंबारास सारखे निस्वार्थी कार्यकर्ते हे जिथे असतील तिथे म्हणजे त्यांना कुठल्याही सत्तेची किंवा पदाची आवश्यकता नसते त्यांच्यात असलेली जनतेप्रतीचं प्रेम आणि ती जी निष्ठा ही त्यांना एक उंची प्राप्त करून देत असते आणि अंबादास तुम्ही नक्कीच ती उंची आज प्राप्त केले आणि ही उंची तुमच्या स्वभावानुसार निष्ठेने अशीच आणखीन वाढवाल या शुभेच्छा तुम्हाला देतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र